स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या, अनंत अडचणींवर मात करत मुलींसाठी पहिली शाळा सुरू करणाऱ्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आज आपण सावित्रीबाई फुले कोण होत्या याबद्दल माहिती सांगणार आहोत, खास करून महिलांसाठी. चला तर मग पाहू त्यांच्याबद्दल सर्व माहिती. मुलींसाठी व अस्पृश्यांसाठी शाळा चालू करणारे पहिले भारतीय फुले दाम्पत्य होय. या प्रकारे त्यांनी शिक्षणात नवे पर्व सुरू केले. मुलींच्या शाळांच्या पहिल्या भारतीय शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले. शाळांसाठी अभ्यासक्रम नियोजन करणाऱ्या व अभ्यासक्रम तयार करून राबविणाऱ्या पहिल्या शिक्षणतज्ज्ञ होय. अभ्यासक्रम नियोजन हा विषय आज शिक्षणशास्त्राच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमात शिकवला जातो. शैक्षणिक कार्य विनामूल्य करणाऱ्या पहिल्या अध्यापिका होय. शिक्षणामध्ये शारीरिक शिक्षणाचा अंतर्भाव करणाऱ्या पहिल्या अध्यापिका. शाळेत कथाकथनाची खास तासिका ठेवणाऱ्या व आनंददायी शिक्षणाच्या पहिल्या प्रवर्तक. राज्य सरकारने आनंददायी शिक्षण ही योजना अलीकडे राबवण्यास घेतली आहे. त्यांनी बहुजनांसाठी देशातील पहिली नेटिव्ह लायब्ररी काढली होती. त्यांनी पहिले अध्यापक प्रशिक्षण केंद्र नॉर्मल स्कूल काढले व चालवले होते. त्यातून फतिमा शेख ही पहिली मुस्लिम शिक्षिका तयार करण्याचे श्रेयसुद्धा सावित्रीबाई फुले व ज्योतिबा यांना जाते. पुणे व आजूबाजूच्या अठरा शाळांचे संचालन करणाऱ्या पहिला संचालिका होत्या. सहशिक्षणाचा पुरस्कार करणाऱ्या पहिल्या शिक्षणतज्ज्ञ. त्यासाठी वेताळ पेठेत सह शिक्षण देणारी शाळा काढली. पण विवाहित महिलांसाठी मुलांसोबत बसण्यास नकार दिल्याने मुलांची व मुलींची अशा दोन शाळा केल्या. शालेय विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावे यासाठी त्यांना विद्यावेतन म्हणजे स्कॉलरशिप देणे सुरू करणाऱ्या पहिल्या अध्यापिका. गरीब घरांतील मुले शाळेत यावीत म्हणून यांना खायला देण्याचा उपक्रम राबविणाऱ्या पहिल्या अध्यापिका.
सरकार अलीकडे हा उपक्रम राबवित आहे. प्राथमिक स्तरापासून इंग्रजीचा पुरस्कार करणाऱ्या व राबवणाऱ्या पहिल्या अध्यापिका. विद्यार्थ्यांचे शिक्षण, त्याचे महत्त्व, विद्यार्थ्यांच्या समस्या याविषयी पालकांचे समुपदेशन करणाऱ्या पहिल्या समुपदेशक. विकसित देशांत शाळाशाळांत समुपदेशक असणे आवश्यक आहे. सरकारतर्फे आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळालेल्या पहिल्या भारतीय अध्यापिका. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी घरी विनामूल्य वसतिगृह चालवणारे पहिले दाम्पत्य. विधवा स्त्रियांसाठी वसतिगृह काढणारे पहिले दाम्पत्य. फुले दाम्पत्याने सर्वप्रथम प्रौढांसाठी प्रशिक्षण वर्ग काढले होते. शेतकरी, कामकरी यांच्यासाठी त्यांनी रात्र शाळा काढल्या होत्या. सावित्रीबाई व ज्योतिराव यांनी आपल्या शाळेत शिकलेल्या धुराजी अप्पाजी चांभार व रानबा महार यांना शिक्षक बनवले होते. या प्रकारे भारतात दलित व्यक्तीला सर्वप्रथम शिक्षक बनवण्याचा मान फुले दाम्पत्यांना मिळतो. मारेकरी म्हणून आलेल्या धोंडीराम नामदेव कुंभार याला ब्राह्मणेतरातील पहिला पंडित बनवण्याचा मान फुले दाम्पत्याकडे जातो. आधुनिक, वैज्ञानिक, मानवतावादी व धर्मनिरपेक्ष शिक्षणाच्या पहिल्या पुरस्कारकर्त्या, आधुनिक काव्याचा जनक. केशवसुतांच्या सुमारे चाळीस वर्षे आधी आधुनिक शैलीत व पंतकाव्य व संतकाव्य यापेक्षा वेगळ्या आणि जमन जनसामान्यांच्या विषयावर कवितांचे लेखन. काव्यफुले व बावनकशी सुबोध रत्नाकर हे काव्यसंग्रह त्यांनी लिहिले. खादीचा पुरस्कार व प्रसार करणाऱ्या पहिल्या समाजसेविका नेता होत्या. अस्पृश्यांना स्वतःच्या घरची पाण्याची विहीर व हौद खुला करून देणारे पहिले दाम्पत्य. वाट चुकलेल्या विधवांच्या प्रसूतीसाठी व आधारासाठी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू करून चालवले. फसलेले वा बलात्काराने गरोदर राहिलेल्या विधवांचे त्या बाळंतपण करत भारतातील हा असा पहिलाच प्रयोग केला होता. फुले दाम्पत्याने अनाथ व अवैध संतती म्हणून जन्माला आलेल्या मुलांसाठी अनाथाश्रम काढले होते. हा भारतीयांचा अशा प्रकारे पहिला अनाथाश्रम होता. त्यांच्या मातांसाठी सुद्धा वसतिगृह काढले होते. विधवा पुनर्विवाह सभेचे आयोजन व संघटन करणाऱ्या पहिल्या समाजसुधारक.
विधवा ब्राह्मण स्त्रीचा अनौरस मुलगा दत्तक घेतला. परक्या जातीतील मुलास दत्तक घेणाऱ्या पहिल्या भारतीय महिला. आंतरजातीय विवाहाचा पुरस्कार करणारी समाजसुधारक. स्वतःच्या दत्तक मुलाचासुद्धा आंतरजातीय विवाह करून दिला होता. हुंडाविरहित सामूहिक विवाहाच्या प्रवर्तक. रोटीबंदीच्या काळात सर्व जातीय महिलांचे तिळगुळासारखे मोठे मोठे मेळावे घेणाऱ्या पहिल्या जाती निर्मूलक. मराठीतील पहिली पुस्तक संपादिका आणि प्रकाशिका. महात्मा फुले यांची भाषणे टिपणे काढून संपादित करून प्रकाशित केली. विधवांच्या केशोपन टक्कल करणे विरोधात न्हाव्यांचा यशस्वी संप घडवून आणला. हा भारतातील पहिला यशस्वी संप होता. त्या प्रभावी वक्ता होत्या. सत्यशोधक समाजाच्या व इतर कार्यक्रमांत त्यांची बरीच भाषणे दिली होती. पतीच्या अंत्ययात्रेत स्वतः टिटवे घेऊन जाणाऱ्या पहिल्या भारतीय महिला आहेत. पतीच्या चितेला अग्नी देऊन सर्व अंत्यसंस्कार करणाऱ्या पहिल्या भारतीय महिला. सत्यशोधक समाजाच्या पहिल्या महिला अध्यक्ष. अठराशे शहाण्णव साली दुष्काळात पोटासाठी शरीरविक्रय करणाऱ्या बायांना दुष्टांच्या तावडीतून सोडवून सावित्रीबाईंनी त्यांना सत्यशोधक कुटुंबात आश्रयास पाठवले. अठराशे शहाण्णव साली दुष्काळात सरकारी दरबारी ग्रहाणे मांडून दुष्काळग्रस्तांसाठी रोजगार हमीसारखी दुष्काळी कामे सरकारला सुरू करण्यास भाग पाडले. अठराशे शहात्तरच्या दुष्काळात उपासमार झेलणाऱ्या हजारो मुलांसाठी मातृप्रेमाने बावन्न अन्नछत्रे चालवणारी एकमेव माता. अठराशे शहाण्णवच्या दुष्काळातही अशी अन्नछत्रे चालविली. बहुजनांची चळवळ चालविणाऱ्या पहिला महिला पुढारी. भारतीय महिला मुक्ती व महिला सबलीकरण आंदोलनाच्या पहिल्या नेता. स्त्री शिक्षणाच्या अग्रणी आद्यशिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना जयंतीदिनी विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.